मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अजित आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. विदर्भामध्ये अनेक धार्मिक व ऐतिहासिक महत्त्व असणारी मंदिरे पाहायला मिळतात. आज आपण आहोत नागपूरमध्ये. टेकडी गणपती मंदिर हे नागपूर रेल्वे स्थानकाजवळ असलेले एक प्राचीन असे गणेश मंदिर आहे आणि नागपुरातील अत्यंत लोकप्रिय असे हे मंदिर आहे. नागपूरचे राजे भोसले यांनी सुमारे 18व्या शतकात हे मंदिर बांधल्याचे येथे दाखले मिळतात. रेल्वे स्थानकाला लागून सीताबर्डी टेकडीवर हे गणपतीचे मंदिर आहे, त्यामुळे टेकडीचा गणपती म्हणून या मंदिराची ओळख आहे. भोसले राजे आणि ब्रिटिशांची लढाई ज्या ठिकाणी झाली त्याच ठिकाणी हे गणपतीचे मंदिर आहे. सुरुवातीला मंदिर छोटेसे होते, परंतु आता त्याचा विकास झालेला आहे. मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार पूर्वेला असले तरी मूर्ती मात्र उत्तराभिमुख पाहायला मिळते. श्री गणेशाय नमः. ओम गणपताय गम नमः. गणपती मूर्तीच्या पाठीमागील भिंतीला एक शिवलिंग आहे. येथील वैशिष्ट्य म्हणजे शिवलिंगाच्या ठिकाणी नंदी बसवलेला दिसतो. गणेश जयंती, संकष्टी चतुर्थी यावेळी या मंदिरामध्ये भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होते. तर मित्रांनो, 250 वर्षापूर्वीचं हे मंदिर पाहायला विसरू नका. आपली मनोकामना पूर्ण करणारा, इच्छित फल देणारा, संकट निवारक असा हा बाप्पा आहे. सचिन तेंडुलकर असो, देवेंद्र फडणवीसजी असोत, नरेंद्र मोदीजी असोत, PV Narasimha Rao यासारख्या असंख्य लोकांचे श्रद्धास्थान हे टेकडीवरचा गणपती आहे. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जातील. येथे सुंदर असं महालक्ष्मीचं देखील मंदिर आहे, याचं दर्शन नक्की घ्या आणि आपला अनुभव कथित करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा मित्रांनो. आणि नागपूरला आल्यानंतर या पिंपळाच्या झाडाखाली बसलेल्या चांदीचा मुकुट परिधान केलेल्या या गणपतीचं, जो नवसाला पावतो, आपल्या भक्तांचं रक्षण करतो, याचं दर्शन घ्यायला मात्र विसरू नका. धन्यवाद. मी डॉक्टर अजित आपली रजा घेतो.